आमच्यातला शिक्षक जागा आहे आणि तो मरेपर्यंत जागा राहणार, या सर्वांच्या ह्याच्यात तो जागा राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे.
शाळा तिथे मुख्याध्यापक, शाळा तिथे मुख्याध्यापक, शाळा तिथे मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, शाळा तिथे, शाळा तिथे, एकच विचार.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापकातर्फे आयोजित अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक संयुक्त महामंडळ पुणे व विदर्भ मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज राज्यभर संपूर्ण जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आज हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये काही शैक्षणिक समस्याबाबत आमच्या काही मागण्या आहे, त्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी संपूर्ण राज्यभर आम्ही आंदोलन या ठिकाणी करीत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की जुनी पेन्शन जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदानित तत्वावर, अंशतः अनुदानित तत्वावर जे नियुक्त झालेले आहे, परंतु त्यांची शाळा शंभर टक्के हे दोन हजार पाच नंतर आलेली आहे, ह्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, या हा उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांनी विधान भवनामध्ये वरिष्ठ सभागृहामध्ये त्यांनी घोषणा केली होती की आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जे कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही एक सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करू, पण अद्यापही ते काम झालेलं नाही. येणाऱ्या सात ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये महाराष्ट्र शासनाने जो अफिडेव्हिट सादर करायची एक सकारात्मक शपथपत्र सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावं आणि आमच्या संपूर्ण एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी लागलेल्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही रास्त मागणी या ठिकाणी करीत आहोत.
या मराठी शाळेमध्ये तांड्यावरची मुलं येतात, आम्हाला सर्वे करायला लावतात, तांड्यावरची मुलं आणायला लावतात, रस्त्यावरती भीक मागणारी पोरं आमच्याकडे असतात. मग ह्यांनी एज्युकेशन नको घ्यायला का? फक्त श्रीमंतासाठी एज्युकेशन आहे का? अतिशय गरीब व्यक्तीसाठी एज्युकेशन नाही आहे का? हा प्रश्न सतत आम्हाला चिंतावत असतो. आम्हाच्या इव्हन झोपेमध्ये सुद्धा या प्रश्नाचा भडीमार होतो आम्हाला. आणि मग ही अशी आंदोलनं वयाच्या बहात्तरव्या वर्षी करावं लागतं, कारण आमच्यातला शिक्षक जागा आहे आणि तो मरेपर्यंत जागा राहणार, या सर्वांच्या ह्याच्यात तो जागा राहणार, ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. ह्या एवढाच निरोप माझा शासनापर्यंत गेला ना तर मी धन्य पावले. मी त्यांना धन्यवाद देते.
हम सब.
शासनाला वेळ आली तर रोडवर बसावं लागेल, याहीसाठी आम्ही तयार राहू आणि आमच्या शाळा जिवंत ठेवू. आमच्या नॉन टीचिंग असो, टीचिंग असो आणि आमची मुलं असो, यांना शिक्षण आम्ही देण्याचा प्रयत्न करूया. आणि विशेष करून पेन्शनचाही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.